आम्ही आता काही दृश्य दाखवणार आहोत. ही दृश्य काळजाचा ठोका चुकवणारी दृश्य आहेत. आपल्या जन्मदात्या आईलाच आपल्या एकुलत्या एक मुलाच्या अंत्यविधीला अग्नी देण्याची वेळ दौंड तालुक्यातील खामगाव या ठिकाणी आली आहे. घरात एकच कर्ता पुरुष आणि त्याचीही निर्घृण हत्या झाली. मग आता त्याला अग्नी कोण देणार आणि त्याचे पाणी कोण धरणार असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. मात्र मोठ्या हिमतीने काळजावर दगड ठेवून सुवर्णा भुजबळ या माऊलीने आपल्या एकुलत्या एक मुलाच्या चितेला अग्नी दिला. हे दृश्य पाहून अंत्यविधीसाठी आलेल्या लोकांना आपले अश्रू अनावर झाले. 2 दिवसांपूर्वी दौंड तालुक्यातील खामगाव या ठिकाणी सूरज भुजबळ याची निर्घृण हत्या करण्यात आली. सूरज हा त्याच्या परिवारातील एकुलता एक कर्ता पुरुष. कमी दिवसात त्याने व्यवसायात चांगले वर्चस्व बसवले होते. सूरज लहान असताना त्याचे वडील वारले. सूरज मनमिळाऊ होता. त्याने खामगाव परिसरात कपड्याचा आणि चपलेचा व्यवसाय मोठ्या थाटात उभारला. सूरज याचं 2 महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं. मात्र त्याचा हसता खेळता संसार नियतीला देखावला नाही. सूरजची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधम अमित बहिरट आणि त्याचा भाऊ समीर बहिरट यांना कठोर शिक्षा व्हावी अशी अपेक्षा भुजबळ कुटुंब आणि जगताप कुटुंब तसेच समस्त गावकरी करत आहेत. NTV news Marathi, Daund, Pune.